Lok Sabha निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर देशभरात जोरदार राजकीय घडामोडी घडताना दिसत आहेत. त्यातच आता Haryana सरकार अल्पमतात आल्याची माहिती समोर आली आहे. अपक्षांनी पाठिंबा काढून घेतल्यामुळं तेथील भाजप सरकार अल्पमतात आलंय. या संदर्भातील माहिती खुद्द सोमवीर संगवान, रणधीर गोरलन आणि धर्मपाल गोंडर या तीन अपक्षांनी nayab singh saini यांच्या सरकारचा पाठिंबा काढून घेत असल्याचं पत्रकार परिषद घेऊन जाहीर केलं. त्यामुळे आता पाठिंबा काढून घेतल्यामुळे सरकार पडेल का, तेच आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर Haryana चे माजी मुख्यमंत्री भूपेंदर सिंह हुडा आणि प्रदेश काँग्रेसचे अध्यक्ष उदयभान यांच्या उपस्थितीत रोहतक येथे आयोजित केलेल्या पत्रकार परिषदेत बोलत असताना या तीनही अपक्ष आमदारांनी आम्ही सरकारचा पाठिंबा काढून घेत आहोत आणि काँग्रेसला पाठिंबा देत आहोत असं म्हटलं आहे. Haryana विधानसभेचं सध्याचं संख्याबळ 88 असून त्यामध्ये 40 सदस्य भाजपचे आहेत. भाजप सरकारला आधी जननायक जनता पक्षाचे आमदार आणि अपक्षांचा पाठिंबा होता. जननायक पक्षानेही पाठिंबा काढून घेतला होता. अशा परिस्थितीमध्ये तातडीने विधानसभेच्या निवडणुका घ्याव्यात अशी आमची मागणी आहे असं त्यांनी सांगितलं. आता पाठिंबा काढून घेतल्यामुळं अशा परिस्थितीत सरकार पडेल का असा प्रश्न पडणंही स्वाभाविक आहे. तर आता Haryana सरकार अल्पमतामध्ये आलं असलं तरीही ते सध्या तरी पडणार नाही. त्याचं कारण घटनात्मक तरतुदीमध्ये आहे. या सरकारमधील सध्याचे मुख्यमंत्री nayab singh saini यांनी 12 मार्च रोजी मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतली होती. त्यानंतर सभागृहात त्यांनी बहुमत देखील सिद्ध केलं होतं. नियम असं सांगतो की 6 महिन्याच्या आत दुसऱ्यांदा बहुमत सिद्ध करावं लागत नाही. त्यामुळं आता विरोधी पक्षांना सैनी सरकार विरोधात किमान सप्टेंबरपर्यंत अविश्वास ठराव मांडता येणार नाही. त्यानंतर लगेचच ऑक्टोबरमध्ये इथं विधानसभेची निवडणूक होणार आहे. त्यामुळं सध्या तरी Haryana सरकारला कोणताही धोका नाही. इथली सध्याची राजकीय परिस्थिती जाणून घ्यायची झाली तर 2019 साली झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये Haryana तील 90 जागांपैकी भाजपने 40 जागा जिंकल्या होत्या. काँग्रेसने 31 तर जननायक जनता पक्षाने 10 जागा जिंकल्या होत्या. शिवाय 7 जागा अपक्षांना मिळाल्या होत्या. एक जागा Haryana लोकहित पक्षाने आणि एक जागा INLDने जिंकली होती. तसंच सध्या इथं विधानसभेच्या 2 जागा रिक्त आहेत. त्यामुळं लोकसभा निवडणुकीसोबतच रिक्त जागांसाठी इथं पोटनिवडणूकसुद्धा होणार आहे. नुकताच लोकसभा निवडणुकीचा तिसरा टप्पा पार पडला असून Haryana मध्ये मात्र 6व्या टप्प्यात लोकसभा निवडणूक होणार आहे. तर Haryana सरकारमध्ये घडलेल्या या घटनेबद्दल तुम्हाला काय वाटतं ते कमेंट करून जरूर सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला जाता जाता फक्त एक लाईक करा, व्हिडिओ शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओज पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.